परदेशात जर असलंच reservation कोणाला तर ते कुठल्या तत्वावरती असेल, काय बेस असेल, काय क्रायटेरियाज असतील किंवा तर ते लगेच ऍक्सेप्ट नाही करायचं, कारण it's not polite.
Class.
You should be like no, not really. युकेची G national healthcare system आहे, जी सरकारी आहे, नाहीतर इथे बायस आहे आणि हे बायका सोयीने अबला नारी सप्पे भारी होतात आणि सोयी. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं Marathi Mulgi in U K आपल्या युट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण या चॅनलवरती U K बद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. तर मंडळी, भारतात किंवा स्पेसिफिकली महाराष्ट्रामध्ये सध्या खूप reservation बद्दलच्या बातम्या येत आहेत आणि खूप जास्त पद्धतीने लोक प्रयत्न करतायत वगैरे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की एक विषय, या विषयावरती व्हिडिओ बनवावा की U K मध्ये जातीय व्यवस्था आहे का, कास्ट सिस्टीम आहे का, किंवा U K मध्ये रिझर्वेशन्स दिले जातात का, किंवा जर reservation दिली जात असतील तर ती कुठल्या बेसवरती दिली जातात वगैरे.
पण मी वगैरे वगैरे.
स्वतः जेव्हा भारतात होते तेव्हा मला असं वाटायचं की हा फक्त भारतातच ही गोष्ट आहे की जातीय व्यवस्था, reservation, की सगळीचकडे अशा प्रकारच्या पद्धती आहेत. परदेशात जर असलंच reservation कोणाला तर ते कुठल्या तत्वावरती असेल, काय बेस असेल, काय क्रायटेरियाज असतील, किंवा तिथे मग सगळ्यांना समान संधी दिल्या जातात का, तर हे सगळे प्रश्न आणि खरंच समान संधी असतात का वगैरे वगैरे असे प्रश्न मला पडायचे, म्हणून मला हा व्हिडिओ बनवायचा होता आणि म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवते. U K मध्ये भारतात जसं आहे की चातुर्वर्ण व्यवस्था जशी जी पूर्वी असायची, किंवा भारतामध्ये जशा वेगवेगळ्या जाती आणि त्याच्या पोट जाती आहेत, तसं काही पाश्चिमात्य देशांमध्ये किंवा स्पेसिफिकली U K मध्ये नाहीये. आणि U K मध्ये जरी जातीय व्यवस्था नसली आणि जातीवरनं माणसाला जरी विभागलं नसलं तरी क्लास सिस्टीमवरनं माणसांना खूप विभागलेलं आहे किंवा अनरिटन आहे हे सगळं. जरी माणसाला म्हणजे लिखित नाहीये की ही व्यक्ती ह्या जातीची किंवा ही व्यक्ती ह्या धर्माची, असं जरी म्हणजे त्याला काही फार इम्पॉर्टन्स नसला तरी सुद्धा क्लास सिस्टीम नक्कीच U K मध्ये आहे. आणि मला असं वैयक्तिक माझं मत आहे की कास्ट सिस्टीम ही जी आहे भारतातली किंवा क्लास सिस्टीम जी पश्चिमेतली आहे ती माणुसकीला काळीमा आहे, कारण पण हे सत्य आहे. तर U K मध्ये क्लास सिस्टीम जी आहे ती कशी विभागलेली आहे ते बघूया. U K मध्ये तीन क्लासेस असतात. सगळ्यात वरचा जो क्लास असतो तो असतो ॲरिस्टोक्रॅट, मधला जो क्लास असतो तो असतो मिडल क्लास, आणि सगळ्यात शेवटी येतो तो येतो working class. Most of the भारतीय म्हणजे जे इमिग्रंट भारतातनं आलेली पहिली जनरेशन असते ती मोस्टली मिडल क्लास कॅटेगरीमध्ये येते. बरं, मिडल क्लास हा भारतात शब्द खूप वेगळ्या पद्धतीने वापरला जातो आणि U K मध्ये खूपच वेगळ्या पद्धतीने वापरला जातो. U K मध्ये मिडल क्लास होणं हा एक डिझायर्ड वर्ड आहे टू बी ऑनेस्ट, आणि तुम्ही स्वतः तोंडाने कधी असं नाही म्हणू शकत की I am from middle class family, कारण that is like desired आणि तुम्ही तुमचीच बँड वाजवताय असं वाटतं. त्याच्यामुळे दुसऱ्या कोणी म्हटलं तरी you should be polite and say no, I am not from middle class family. तर जो सगळ्यात वरचा एकदम श्रीमंत अरिस्टोक्रॅट क्लास असतो, त्यांच्याकडे पैशाची काही कमी नसते. मग baron of this, lord of that असं वगैरे त्यांना टायटल्स पण असतात. पिढीजात श्रीमंत, भरपूर जास्त जमिनी असलेले आणि पॉश पीपल असं म्हणू शकतो. तर ती सगळ्यात पहिला सगळ्यात क्लास असतो. तर मिडल क्लास म्हणजे काय? U.K. मध्ये मिडल क्लास ही टर्म ही फार डिझायर्ड आहे. त्याच्यामुळे चुकून जर तुम्ही भारतातनं U.K. मध्ये आलात तर चुकूनही कधी म्हणू नका, कारण भारतामध्ये आपण सहज म्हणतो की मी काय बाबा एका मिडल क्लास फॅमिलीमधली मुलगी आहे, असं चुकूनही म्हणू नका, कारण middle class is like desired term, so be careful. कारण <laughs> जरी तुम्ही म्हणजे बेसिकली मिडल क्लास म्हणजे व्हाईट कॉलर जॉब करणारी, एज्युकेटेड, त्याच्यानंतर well behaved, kind of well off, पण शिक्षणाच्या बेसवर किंवा कळलं का, म्हणजे तशा टाईपची लोकं जी डॉक्टर, इंजिनियर किंवा लॉयर्स अशा पद्धतीची जी लोकं आहेत ती मिडल क्लासमध्ये येतात आणि ही डिझायर्ड टर्म आहे. त्याच्यामुळे जरी तुम्ही मिडल क्लास असाल आणि तुम्हाला जर कोणी म्हटलं की oh you are middle class, तर ते लगेच ॲक्सेप्ट नाही करायचं, कारण it's not polite. You should be like no, not really. आणि सगळ्यात शेवटचा जो प्रकार आहे तो आहे वर्किंग क्लास. तर वर्किंग क्लास म्हणजे जी लोक, मला असं माझं अंडरस्टँडिंग आहे की हातावरचं पोट असं ज्याला म्हटलं जातं त्याला वर्किंग क्लास म्हणायचं. आणि म्हणजे जनरली काम करावं लागतं, नाही तर मग आपल्याकडे काही सेव्हिंग्ज नाही आहेत, आपल्याकडे काही शिक्षण नाही आहे, आपल्या काही जमिनी नाही आहेत, अशा पद्धतीमध्ये जी लोकं असतात ती येतात वर्किंग क्लासमध्ये. तर अशा पद्धतीने U.K. मधली सोसायटी ही डिवायडेड आहे. हा अनरिटन रूल आहे आणि मोस्टली लोकांना समजून जातं, पण कोणी काही बोलत नाही. आणि माणसाला माणूस म्हणून वागवण्याची पद्धत या देशामध्ये आहे. म्हणजे अगदी आपल्याकडे जातीय व्यवस्था जी डीप रुटेड आहे तशी U.K. मध्ये देखील थोडीफार क्लास सिस्टीम आहे डीप रुटेड, आणि पण तरी people try to be polite आणि try to not differentiate other human being based on their financial abilities or किंवा कुठल्याही प्रकारच्या ॲबिलिटीज, टू बी ऑनेस्ट. तर U.K. मध्ये जगतविख्यात युनिव्हर्सिटीज आहेत, ऑक्सफर्ड, केम्ब्रिज सारख्या, तर त्या युनिव्हर्सिटीजमध्ये reservation आहे का? किंवा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये ॲज फार I know भारतात देखील reservation नाही आहे, तर ते U.K. मध्ये आहे का? किंवा healthcare सिस्टीम किंवा सरकारी नोकऱ्या ज्या असतात त्यामध्ये U K मध्ये reservation आहे का? तर या सगळ्या प्रश्नांचं ओव्हरऑल उत्तर नाही असं येतं. पण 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 is important. युनिव्हर्सिटीजमध्ये जरी reservation नसलं तरी सुद्धा एखादी एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी खूप हुशार असले आणि त्यांना जर एखादी स्कॉलरशिप मिळत असेल आणि त्यांचं शिक्षण जर फुकट करवलं जाणार असेल, पण त्यात जर त्या विद्यार्थ्याचे किंवा विद्यार्थिनीचे आई वडील हे चांगले जॉब्स करणारे असतील, चांगलं कमावणारे असतील, तर त्यांना ती स्कॉलरशिप दिली जात नाही, कारण ते आर्थिकदृष्ट्या सबळ आर्थिकदृष्ट्या सबळ असलेल्या कुटुंबांना मोस्टली U K मध्ये कुठल्याही प्रकारच्या सवलती किंवा कुठली मुभा किंवा काहीवरून पैसे वगैरे मिळत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ काही गरीब कुटुंबांना चाइल्ड केअरसाठी फुकट वाउचर्स किंवा काही सवलती वगैरे दिल्या जातात. तशा ज्या मुल मुलांचे आई वडील चांगलं कमवणारे असतील, म्हणजे मध्यमवर्गीय असतील, तर त्यांना त्या ती सवलत मिळत नाही. म्हणजे तुम्हाला फुकट चाइल्ड केअर मिळत नाही, फुकट युनिफॉर्म देण्याची पद्धत देखील इथे आहे जे गरीब आहेत त्यांना, किंवा जे गरीब आहेत त्यांना फुकट शाळेमध्ये जेवण देण्याची पद्धत आहे. त्याचे पैसे देखील जे लोक वर्किंग आहेत त्यांना स्वतःच भरावे लागतात. U K ची जी नॅशनल healthcare सिस्टीम आहे, जी सरकारी आहे, ती खूप प्रसिद्ध आहे आणि खूप छान एस्टॅब्लिश्ड आहे. म्हणजे वर्ल्ड वॉर टू नंतर U Kच्या नागरिकांना फुकट healthcare दिलं जावं असं इथल्या सरकारची इच्छा होती. अर्थात ही सिस्टीम फुकट फुकट नाही आहे खरं तर, कारण टॅक्समधले पैसे गोळा करून जास्तीत जास्त अमाऊंट ही नॅशनल healthcare सिस्टीमला दिली जाते आणि मग तुम्हाला ही healthcare फुकट मिळाली असं तुम्हाला वाटतं. पण ही जी सिस्टीम आहे तिच्यामध्ये reservation आहे का? तर reservation असं नाही, पण नॅशनल healthcare सिस्टीममध्ये खूप जास्त प्रमाणात डॉक्टर्स हे परदेशातले आहेत. म्हणजेच भारत, पाकिस्तान, बांगलादेश किंवा आफ्रिकन कंट्रीजमधले, खूप बाहेरच्या देशातले आलेले डॉक्टर्स या सिस्टीममध्ये दिसतात. अर्थात कॉर्पोरेट सेक्टरमध्ये U K मध्ये कुठल्याही प्रकारचं reservation असं नाही आहे. म्हणजे तुम्ही आर्थिकदृष्ट्या मागासलेले असाल किंवा तुम्ही कुठल्या एका विशिष्ट वर्गातले असाल किंवा कुठल्या देशातले असाल, याला कुठलंही reservation नाही आहे. तुमचे टार्गेट्स तुम्ही जर अचीव करत असाल आणि तुमचं बिलेबल हाय अप असेल तर तुम्हाला कन्सिडर केलं जाईल. मग तुम्ही कुठल्या देशाचे, वर्णाचे, रंगाचे असाल, तुम्हाला तुमचं प्रोग्रामिंग जमत असेल आणि तुम्हाला तुमचं टेक्निकल नॉलेज असेल तर it doesn't matter की तुम्ही, म्हणजे बेसिकली त्यात reservation चा कॉन्सेप्ट नाही आहे कॉर्पोरेटमध्ये.
आणखीन एक पद्धतीचं reservation असं नाही म्हणणार, पण प्रायोरिटी काही लोकांना जर दिली जात असेल तर ती अशी की वेल्समध्ये वेल्श येणाऱ्यांना, स्कॉटलंडमध्ये स्कॉटिश येणाऱ्यांना आणि आयर्लंडमध्ये आयरिश येणाऱ्या लोकांना थोडेसे काही ब्राउनी पॉईंट मिळतात किंवा काही फिल्टर लावला जातो खरं तर काही ठिकाणी. आणि तो गरजेचा का आहे? कारण तुम्ही जर महाराष्ट्रात राहत असाल तर तुम्हाला मराठी आली पाहिजे. तसं तुम्ही स्कॉटलंडमध्ये राहताय तर तुम्हाला स्कॉटिश आली पाहिजे, वेल्समध्ये राहताय तर तुम्हाला वेल्श आलं पाहिजे. आणि अर्थात स्कॉटलंड, वेल्स, आयर्लंड सगळीकडे, england सगळीकडेच इंग्लिश खूप चांगली बोलली जाते. पण काउन्सिलमध्ये जर एखाद्याला नोकरी घ्यायची असेल, म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका किंवा रिसेप्शनिस्टची नोकरी घ्यायची असेल किंवा ॲडमिन टाईप जॉब करायचा असेल ज्याच्यामध्ये फार सायन्सी असं काही नाही आहे आणि एक लोकल व्यक्ती कम्पीट करू शकते, तर तिथे अशा भाषांना प्रायोरिटी दिली जाते आणि फिल्टर. U K मध्ये reservation असं जरी नसलं तरी सरकार एक गोष्ट नेहमी नेहमी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतं, ते म्हणजे कुठल्याही व्यक्तीला माणूस म्हणूनच ट्रीट केलं जावं आणि त्याला त्याच्या डिसेबिलिटीजमुळे, त्याच्या लिंगामुळे किंवा the way you are built by God or by the super power, त्या तुमच्या एक्झिस्टन्समुळे तुम्हाला डिफरन्शिएट केलं जाऊ नये. म्हणजे तुम्ही वर्णाचे, वंशाचे, रंगाचे असाल तर तुम्ही मागे पडू नये यासाठी सरकार नक्कीच काळजी घेतं. अर्थात त्यासाठी reservation घेत दिलं जात नसलं तरी सुद्धा एक अनरिटन अशी गोष्ट आहे की कधीही कुठल्याही व्यक्तीला डिसलेक्सिया असेल किंवा कुठली डिसेबिलिटी असेल तर त्या व्यक्तीला फक्त त्या कारणामुळे नोकरीत घ्यायचं नाही असं मुळीच करू नये म्हणून सरकार तरतूद करतं. स्त्री आणि पुरुषांना समानतेने वागवणारा U K हा देश असल्यामुळे म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देखील समानता दिसून येते. युकेच्या पार्लमेंटमध्ये बायकांचं रिप्रेझेंटेशन खूप चांगलं आहे. U K हा असा देश आहे की ज्याच्या प्राईम मिनिस्टरपदी एक बाई का एक नाही दोनदा बायकांनी काम केलेलं आहे. आणि युकेची जी राणी आहे, अर्थात ती <laughs> बाई होती आणि it's it's a history की एवढे वर्ष एका राणीनी युकेचा राज्यकारभार पाहिला, म्हणजे जरी ती नेमसेक असली तरी ती राणी होती युकेची. तर म्हणून मला असं वाटतं की लिंगभेद हा तर युकेमध्ये होत नाही, पण मुळीच बायकांना reservation नाहीये बरं ह्या देशामध्ये की पार्लमेंटमध्ये एवढे पर्सेंट reservation बायकांना दिलं पाहिजे. आणि बायकांना ते कमीपणाचं वाटतं की मला reservation द्यावं लागते म्हणजे am I like not capable, हे मी खूप जणींकडनं ऐकलंय.
त्यानंतर woman in tech, woman in tech असं पण U K मध्ये खूप मी पाहिलेलं आहे. म्हणजे बायकांनी टेक्नॉलॉजीमध्ये काम करावं म्हणून बायकांना फार एनकरेज केलं जातं. स्पेशली बायकांसाठी खूप जास्त कॉन्फरन्सेस असतील किंवा खूप जास्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला जातो. फोर्स नाही केलं जात, पण एनकरेज केलं जातं. तर मला असं वाटतं की ह्याला reservation असा शब्द अगेन वापरता नाही येणार. हे काही रिटर्न असं नाहीये, पण बायकांना खूप जास्त प्रमाणात असं सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला जातो. बरं, त्याच्यामध्येही मी माझ्या काही खूप जवळच्या बायकांना आणि खूप टेक्निकली स्ट्रॉंग बायकांना असं पाहिलंय की वुमन इन टेक असं म्हणायची काय गरज आहे, कारण बायकांना टेक्नॉलॉजी जमते. It's like an art, right? So या देशामध्ये मुळात सवलती देणं किंवा कुठेतरी reservation देणं हे कमी, म्हणजे माझ्यात काहीतरी कमी म्हणूनच मला राखीव जागा ठेवली असेल किंवा मला एवढं फेमस केलं जातंय वगैरे असं मानलं जातं. भारतामध्ये नारी शक्ती बिल आलेलं आहे, सुकन्या योजना आलेली आहे किंवा टॅक्सेससाठी बायकांना काही सवलती दिल्या जातात किंवा जर बाईच्या नावावर घर असेल तर काही सूट मिळते. तर अशा प्रकारच्या पद्धती, माझी आई जेव्हा या सगळ्या प्रोसेसमध्ये होती तेव्हा तिला टॅक्सला रिलीफ मिळायचा किंवा तिच्या नावावरती तिने घर घेतलं तेव्हा तिला काही फायदा झाला होता. अशा काही गोष्टी मी ऐकल्या होत्या. पण मी जेव्हा U K मध्ये आले आणि मी जेव्हा U K मध्ये नोकरी करते तेव्हा बायकांना काही स्पेशल ट्रीटमेंट नाहीये. मी कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट केली तर मला कुठला जास्त इंटरेस्ट रेट मी फक्त बाई आहे म्हणून दिला जाणार नाही, किंवा मी फक्त बाई आहे म्हणून मला घराच्या कुठल्या टॅक्सेसमध्ये सूट मिळणार नाही, किंवा मी बाई आहे म्हणून मला कसलीच म्हणजे मुभा अशी एक्स्ट्रा दिली जात नाही. आणि याचं कारण असं की मुळात U K मधल्या बायका ह्या स्वतःला पुरुषांपेक्षा कमी समजत नाहीत आणि मुळात स्त्री आणि पुरुष ही समानता ही जेन्युअन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त आर्टिफिशियली दाखवलं जात नाही की समानता आहे. भारतात जे म्हटलं जातं की मुलगा आणि मुलगी समान आहेत आणि हे प्रिटेंड करण्याचा प्रयत्न केला जातो, तो फेक आहे असं माझं मत आहे. याचं कारण असं की जर खरंच मुलगा आणि मुलगी समान आहेत तर मग मुलींना जो सढळ हस्ते सपोर्ट केला जातो, अगदी म्हणजे सगळं काही अगदी पाठीशी उभं राहिलं जातं, ते का? कारण जर मुलगा स्वतःच्या गोष्टी स्वतः इंडिपेंडेंटली हँडल करत असेल, स्वतःचं स्वतः स्वतःच्या रिस्क, स्वतःचे डिसिजन्स जर हँडल करत असेल तर ते मुलींनीही केलं पाहिजे. की सोयीनी वर्किंग, इंडिपेंडंट, जग पाहिलेल्या, एज्युकेटेड असतात आणि मग सोयीनी मग मला अशात पण मदत लागते आणि तशात पण मदत लागते, ह्याला काय अर्थ आहे? तर ते बायकांनी का नाही इंडिपेंडेंटली हँडल केलं पाहिजे? तर त्या इक्वालिटी शब्दाला अर्थ आहे, नाहीतर इथे बायस आहे. आणि हे बायका सोयीनी अबला नारी सप्पे भारी होतात आणि सोयीनी मग मग hashtag independent and educated and you know global, हे चुकीचं आहे.
तर U K मधली जी सिस्टीम आहे ही मी तुम्हाला सांगितली, पण भारतामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याचं कारण वेगळं आहे. अमेरिकेमध्ये देखील इंडिजिनियस लोकांसाठी काही reservation ठेवलेली असतात. इव्हन मला वाटतं ऑस्ट्रेलियामध्ये देखील इंडिजिनियस लोकांसाठी काही सवलती दिल्या जातात. तर भारतामध्ये जे reservation की दिलं जातं त्याच्यासाठी काही वेगळी कारणं आहेत. काही कम्युनिटीजना शस्त्र किंवा शास्त्र शिकण्याचा अधिकार नव्हता, त्याच्यामुळे त्या कम्युनिटीजना एनकरेज करण्यासाठी सरकारने काही पावलं उचललेली आहेत. पण U K मधली सिस्टीम मला थोडक्यात सांगावी असं वाटलं. मला स्वतःला असं वाटतं की कुठल्याही देशाची सिस्टीम आणि तिथली समाजरचना ही खूप कॉम्प्लेक्स असते, त्याच्यामुळे भारतामध्ये जे चाललंय त्याच्यावरती मी कमेंट करू इच्छित नाही. आणि हे सगळं कशामुळे होतंय तर लॅक ऑफ संधी असं मला स्वतःला वाटतं. संधी असत्या तर ही भांडाभांड झालीच नसती. होप तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.